नमस्कार, AVP मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. Mumbai येथील आझाद मैदानावरती गिरणी कामगारांचा मोर्चा सुरू असून या मोर्चाला दोन्ही ठाकरे एकत्र आल्यानंतर मनसे आणि शिवसेना नेते एकत्र उपस्थित राहिले. यावेळी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेचे बाळा नांदगावकर हे एकत्र या मोर्चामध्ये सामील झाले. यावेळी बाळा नांदगावकर यांनी तिथे मोर्चाला संबोधित केले, तर उद्धव ठाकरे यांनी बोलत असताना आम्ही मराठीसाठी कायम एकत्र आलो असून आमच्या दोघांच्या एकत्रेसाठी मराठी माणूसच कारणीभूत आहे असे ते म्हणाले. बघूया सविस्तर बातमी.
या गिरणी कामगारांनी Mumbai मध्ये लढा पुकारलेला आहे आणि या लढ्याला ठाकरे बंधूंनी पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, कालच तुम्ही मीरा भाईंदरला पाहिलंय की मराठी माणूस एक झाला तर काय करू शकतो. मीरा भाईंदर तो झाकी है, महाराष्ट्र पुरा बाकी है. महाराष्ट्र मराठी माणसांचा आहे आणि म्हणून आपण नेहमी कित्येक वर्ष घोषणा देतोय की Mumbai आमची आहे, कोणाच्या बापाची नाही आहे. आणि Mumbai मध्ये दादागिरी मराठी माणसांची चालेल. मी उद्धव साहेबांच्या निदर्शनात एवढंच आणून देऊ इच्छितो, आम्ही गिरण गावातले आमदार राहिलेलो आहोत. गेले कित्येक वर्ष या गिरणी कामगारांनी लढा पुकारलेला आहे. दुर्दैवाने राज्य सरकारचे अजूनही डोळे उघडत नाहीत. त्या ठिकाणी प्रत्येक बोलणारा वक्ता हा टाहो फोडून बोलत होता की आम्हाला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. जी Mumbai आम्ही 106 हुतात्मे देऊन मिळवलेली आहे त्या Mumbai मध्ये मराठी माणसाला न्याय मिळत नाही, हे दुर्दैवाने मला बोलावं लागतंय. राज्य करणारे फक्त बोलतात की आम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहोत. अरे मग तुम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहात, मराठी आहात, तर मग या मराठी माणसाला न्याय का देत नाहीत? काय मागणी चुकीची आहे? ज्या गिरणगावाने त्या Mumbai ला सगळं दिलं, त्या गिरणगावातल्या माझ्या गिरणी कामगारांना तुम्ही घर देत नाही. मात्र अदानीला तुम्ही हजारो लाखो रुपयाची, कोट्यवधी रुपयाची जमीन तुम्ही देता. आणि म्हणून मी माझी सिलेक्टेड मागणी करणार आहे. जमीन देताय ना, मग त्या धारावीमध्ये त्यांना TDR पण दिलाय. मग त्या धारावीमध्येच या माझ्या गिरणी कामगारांना घरं मिळाली पाहिजे.
गिरणी कामगारांच्या सोबत जे माझे रात्र दिवस पोलीस 24 तास डोळे सतत उघडे ठेवून नोकरी करतात, त्या पोलिसांना मिळाली पाहिजेत घरं, पत्रकारांना घरं मिळाली पाहिजेत. अरे तुमचं जातंय काय? पण राज्यातून येणाऱ्या लोकांना वाटेल ते देता, पण या मराठी माणसाला द्यायला मात्र तुम्ही हात आकडते घेता. या भारत देशामध्ये अख्ख्या भारतातून आलेल्या लोकांना तुम्ही मोफत घरं दिलीत, आम्ही त्याच्याविषयी तक्रार केली नाही. पण ज्या Mumbai मध्ये या गिरणी कामगारांनी स्वतःचं रक्त सांडवलं त्या गिरणी कामगारांना मात्र तुम्ही घरं द्यायला मागत नाही. कुठं देताय? शेलू आणि वांगणीला. तर तुम्हाला Mumbai च्या बाहेर हा गिरणी कामगार काढायचा आहे. असा गिरणी कामगार जाणार नाही. हा गिरणी कामगार मराठा आहे, लढवय्या आहे, मरेल मोडेल पण वाकणार नाही. वेळ आली तर तुमच्या ढुंगणावर लात मारून आपला हक्क आहे तो घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी मागणी आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये मागच्या सरकारमध्ये आत्ताचे मुख्यमंत्री त्यावेळेला ते गृहनिर्माण मंत्री होते, त्या काळचे मुख्यमंत्री आता ह्या राज्याचे गृहनिर्माण मंत्री आहेत. त्यांना माझे आहे की या इथे तुम्हाला जरा मराठी माणसांचा पुळकाच असेल इथे या आणि घोषणा करा की मराठी माणसांना Mumbai मध्ये आम्ही घरं देऊ, धारावीत देऊ, एनटीसीच्या मिलमध्ये जमीन आहे तेथे देऊ, बीपीटीला प्रचंड जमीन पडून आहे तिथे देऊ, पण या मराठी माणसांना Mumbai च्या बाहेर काढणार नाही ही घोषणा करा. हे आमची अपेक्षा आहे. आता आमचं शिष्टमंडळ येईल, ते मागणी करतील. तुम्हाला सगळ्यांना मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. आमचा सगळा पूर्ण पाठिंबा आपल्या सोबत आहे एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गिरणी कामगार एकजुटीचा.
मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या वतीने साहेबांचा आभार मानतो. यासाठी आभार मानतो की साहेब, आपण मुख्यमंत्री असताना आपण Mumbai तल्या एकही गिरणी कामगाराला आम्ही बेघर करणार नाही आणि Mumbai मध्येच घरं देऊ ही घोषणा तुम्ही केली. माननीय गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाडांबरोबर बैठक झाली. 110 एकर जमीन MMR रिजनमध्ये हे बघून आम्ही त्याच्याती निश्चित केलं आणि त्याच्यावरती म्हाडाची घरं तयार करा असे सुस्पष्ट आदेश असताना नंतरचा शासन बदली झाला आणि आज साहेब परिस्थिती अशी आहे की एक चड्डा नावाच्या बिल्डर बरोबर गव्हर्नमेंटनी एग्रीमेंट करून शेडू आणि वांगीला जिकडे 15 लाख रुपये नाही तर 10 लाख रुपये मध्ये असंच प्रायव्हेट घर मिळतोय, तिकडे 15 लाख रुपयामध्ये घराचा औकणे करण्याचं काम केलेलं आहे. ह्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही निव्वळ इकडे आलेलो नाही आहोत, तर हे दाखवून देण्यासाठी की वेळ आली तर या चड्डाच्या पुढे चड्डी काढावी लागेल आणि त्या त्या खिशामध्ये शोधावं लागेल की ह्यांचे पार्टनर कोण आहे.
कारण हे 80,000 घरं तिकडे देऊन सुस्पष्ट असा GR काढलाय की तुम्ही जर इकडे घरं घेतली नाही तर तुमचा अधिकार हा संपुष्टात आलेला आहे. साहेब, ज्या संयुक्त लढ्यामध्ये या गिरणी कामगारांनी योगदान दिला, एक आशेचा किरण म्हणून आज आपल्याकडे असेल, बाळाजी आपल्याकडे असेल किंवा विभिन्न महाविकास आघाडीकडे हे बघतायत, कारण 2014ला आम्ही शक्य करू शकलो आणि 15,000 घरं या Mumbai मध्ये बांधून गिरणी कामगारांच्या हातामध्ये देऊन करण्याचं काम आम्ही करू शकलो. तर हे सरकार का करत नाही? या सरकारला Mumbai बाहेर आम्हाला हकलवायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपल्या माध्यमातून आम्हाला Mumbai त घरं, जसं आपण म्हटलं होतं का धारावीच्या विकासासाठी बाळाजी आपण म्हटल्याप्रमाणे, अरविंदभाई आपण मागणी केल्याप्रमाणे की NTCच्या जाग्यावरती पण देखील घरं ही मिळाली पाहिजे. या भावनेतूनच ही घराची आज हा प्रचंड मोर्चा जो राणीबागेतून इकडे येणार होता, परंतु सरकारची दडपशाही बघा की तिकडेही परवानगी नकारली, नाही तर हा लॉंग मार्च त्यांनाही देखील सरकारला जाग्या केल्याशिवाय राहिला नसता. पण आज प्रचंड मोर्चामध्ये इकडे सर्वजण आलेले आहेत, राज्याच्या कानाकोपऱ्यामधून आलेले आहेत आणि आम्ही निर्धार करून आलोय की आम्ही उठणार नाही. मी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींना विनंती करतो की त्यांनी तुम्हाला आपल्याला दिशा दाखवावी. धन्यवाद.
कोण म्हणतो देणार नाही.
जमलेल्या माझ्या तमाम गिरणी कामगार बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, जरा सगळे शांत बसलं तर बरं आहे. एक 4 दिवसांपूर्वी आपल्या कृती समितीचं सगळं शिष्टमंडळ माझ्याकडे आलं आणि मला सांगितलं की आज आम्ही सर्व गिरणी कामगार आझाद मैदानावरती येतोय, शिवसेनेचा पाठिंबा पाहिजे. म्हटलं शिवसेनेचा पाठिंबा मागण्याची गरजच नाहीये, शिवसेना तुमचीच आहे, शिवसेना तुमच्या सोबतच आहे आणि शिवसेना तुमच्या सोबतच राहणार आहे. गिरणी कामगार, गिरणी कामगारांचा इतिहास, गिरण्यांचा इतिहास, हे आता जे काय आपल्या उरावर बसलेत सत्ताधारी त्यांना काही माहिती नाहीये. यांना Mumbai लुटायची कशी आहे माहिती आहे, पण Mumbai साठी रक्त सांडण्याची यांच्यामध्ये हिंमत नाहीये. जर या गिरणी कामगारांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत रक्त सांडलं नसतं, बलिदान दिलं नसतं, तर या राज्यकर्त्यांनी सांगतो की आज तुमच्या बुडाखालची खुर्ची तुम्हाला दिसू शकली नसती.
त्याही वेळेला मुंबईवरती अधिकार सांगितला जात होता, पण तमाम मराठी माणूस गिरणी कामगार तर आघाडीवरती होता, हा रस्त्यावरती उतरला आणि तेव्हाचं जे सरकार होतं केंद्राचं त्याला अक्षरशः गुडघ्यावरती आणलं आणि आपली Mumbai आपण राखली. आज त्याच Mumbai मध्ये परत एकदा हे दिल्लीच्या मालकाचे नोकर इकडे सत्तेवरती बसलेत. ते Mumbai तला गिरणी कामगार आणि Mumbai तला मराठी माणूस हा Mumbai बाहेर काढायला आसुसलेला आहे. कारण जग जिंकलं तरी चालेल पण Mumbai पाहिजे. का? कारण त्यांना माहिती आहे की Mumbai म्हणजे त्यांच्या लेखी आपण आपल्या Mumbai ला मुंबा देवीच्या नावावरून Mumbai म्हणतो, मुंबा आई. पण या सत्ताधारी म्हणजे जे दोन व्यापारी तिकडे बसलेत त्यांच्यासाठी Mumbai म्हणजे सोन्याचा अंड देणारी कोंबडी आहे, ती कोंबडी कापायला निघाली. एकदा का Mumbai चा गळा घोटला की सगळं काही मोकळं झालं. आणि म्हणूनच मराठी माणसामध्ये आग लावायची, मराठी अमराठी हा भेद करायचा आणि भेदाभेद करून आपल्या पोळ्या भाजायचा हा त्यांचा एक तो जो डाव आहे. या जयंतराव पण वेळेवरती आले. मी मराठी माणसाच्या एकजुटीबद्दलच बोलत होतो आणि तुम्ही आलात. आम्ही तर आलेलोच आहोत. नाही असं कुठून एका <laughs> एकदा का हा डाव साधला की यांना चरायला कुरण मोकळं झालं. आणि एका बाजूला आपण जो लढा लढतो आहोत आणि तो म्हणजे धारावीचा लढा. आता बाळा तुम्ही बरोबर सांगितलं, हा विषय मी 1-2 वर्षापूर्वी मांडला होता. आपल्यावरती जे आरोप करतात की शिवसेनेने Mumbai त मराठी माणूस बाहेर काढला, अरे आहे ना Mumbai मध्येच आहे, तुम्हाला इकडेच खेचणार आहोत, तुम्हाला आम्ही राजकारणामध्ये इकडेच गाडणार आहोत, काळजी करू नका. या राज्यकर्त्यांना मी बोलतोय, मराठी माणूस एकवटलेला आहे. तर धारावीचा जो काही विकास करतायत त्या धारावीकरांना सुद्धा अपात्र ठरवून बाहेर काढतायत. म्हणजे तुम्ही विचार करा, आजपर्यंत धारावीकडे कोणाचंही लक्ष नव्हतं. जसं तुमच्याकडे तुम्ही अडगळीत पडलात तसे धारावीकर त्यावेळेला अडगळीत होते. आता धारावीसाठी धारावी कोणाच्या घशात घातले? अदानी. आणि त्या 500 जवळपास 1600 एकर Mumbai तली जागा ही पुनर्विकासासाठी म्हणून धारावी ही आणि Mumbai ची जागा ही अदानीच्या घशात टाकले. Deonar dumping ground Adani, Kurla Mother Dairy Adani, मिठागराची जागा जी आपण आपल्या मेट्रोसाठी मागत होतो ती सुद्धा अदानीच्या घशामध्ये. आज गिरणी संपाला किती वर्ष झाली कोणाच्या लक्षात सुद्धा नाही. गिरणी कामगारांची दुसरी तिसरी पिढी आहे.
कोणाचे आजोबा होते, कोणाचे वडील कामगार होते, त्या काळामध्ये संप झाला, गिरणी कामगारांना उद्ध्वस्त केलं, जे काय ते 1/3 1/3 1/3 ठरलं होतं त्याच्यावरती बोळा फिरवून टाकला. सगळ्या त्या जमिनी या गिरणी मालकाच्या घशामध्ये टाकून तिकडे कामगारांच्या उरावरती टॉवर उभे केले गेले. म्हणजे मूळ Mumbai जी होती सोन्यासारखी Mumbai, ती जागा गिरणी मालकाच्या घशात टाकली आणि तुम्ही गिरणी कामगारांना, अरे ज्यांनी Mumbai मिळवून दिली त्यांना तुम्ही Mumbai बाहेर शेलू आणि वांगडीला. मग आमची ठाम मागणी आहे की तमाम गिरणी कामगारांना धारावीमध्ये कुर्ला मदर डेअरी आहे या इथे त्यांना हक्काची घरं द्या आणि अदानीचे टॉवर हे शेलू आणि वांगडीला बांधा, बांधा तिकडे शेलू आणि वांगडीला अदानीला जाऊ द्या, देवनार डम्पिंग ग्राउंडवरती अदानीचे टॉवर होऊ द्या. पण माझ्या हक्काच्या मुंबईकरांची जी Mumbai आहे त्या मुंबईकराला आणि गिरणी कामगाराला, धारावीमध्ये केवळ गिरणी कामगारालाच नव्हे तर आमचे पोलीस कर्मचारी आहेत. मी तर मागणी केली होती, गिरणी कामगार आहेत, पोलीस कर्मचारी आहेत, सफाई मजदूर आहेत, या सगळ्यांना ज्यांच्यावरती Mumbai आहे त्यांना सगळ्यांना Mumbai मध्ये राहायची हक्काची जागा तुम्ही दिलीच पाहिजे. दुर्दैवाने आपलं सरकार आलं नाही, आपलं सरकार आलं असतं तर आज तुम्हाला हा मोर्चा काढण्याची गरज आली नसती. पण काही वेळेला आपल्या डोळ्यावरती पट्ट्या बांधल्या जातात, फोडाफोडी केली जाते. झालं ना आता गेल्या शनिवारी तुमच्या सगळ्यांच्या जे मनामध्ये होते, आम्ही दोघं भाऊ आलो ना एकत्र, कशासाठी आलो? आम्ही पण आमच्या राजकीय पोळ्या भाजत बसलो असतो, मरू नका, मरू दे ना, नाही. प्रबोधनकारांचा नातू, दोघंही आम्ही प्रबोधनकारांचे नातू, मी शिवसेना प्रमुखांचा पुत्र, राज माझ्या काकांचा म्हणजे श्रीकांत ठाकरेंचा पुत्र, हे तिघे म्हणजे दोन भाऊ त्यावेळेला आणि माझे आजोबा ज्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये होते आणि आमच्या डोळ्या देखत जर संयुक्त महाराष्ट्र म्हणजे Mumbai तोडली जात असेल, चिरडली जात असेल, मराठी माणूस भरडला जात असेल, तर आम्ही काय नतद्रष्टासारखे भांडत बसू? आम्ही मिटवून टाकली भांडणं आणि आता उभे राहिलोय. जो जो महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या मुळावर येईल त्याला मुळासकट उघडून टाकण्यासाठी म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात धीर सोडू नका, अजिबात हिंमत हरू नका. सेलू आणि वांगडीला अदानीला पाठवायचं आणि धारावीमध्ये माझा गिरणी कामगार आलाच पाहिजे ही आपली मागणी घेऊन आता पुढे जायचं. अधिवेशन सुरू आहे, भास्कर आले आहेत सगळे, आपले आमदार पण आहेत, अजय चौधरी आहेत, मनोज जामसुतकर, तिकडे महेश आहे, हारून खान बसले, अनेक आमदार आहेत, अरविंद सावंत इकडे खासदार बसले, जयंतराव आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत.
हे सगळेजण या गिरणी कामगारांसाठी पलीकडे शिक्षक बसले, त्या शिक्षकांचा आवाज आपल्याला बुलंद करायला पाहिजे. शिक्षकांचा आवाज, कारण त्या शिक्षकांना सुद्धा विना अनुदाने वा रे वा वापर करून घ्यायचा, गुराढोरासारखा निवडणुकीच्या कामाला लावायचं, जनगणना करायला लावायची, म्हणजे घरच्या नोकरासारखं त्यांना वागवायचं आणि हक्काचं काय असेल ते देताना हात आखडता घ्यायचा. हे हात आता आपल्याला उपटून फेकावे लागतील हे राज्यकर्त्यांचे हात. आणि म्हणून तुम्ही सगळेजण एकवटले आहात. मराठी माणूस आता परत एकदा जसा संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला एकवटला होता तसा महाराष्ट्रातला तमाम मराठी माणूस आता एकवटला पाहिजे. जोपर्यंत मराठी माणूस एकवटत नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. आपण सगळे एक आलेलो आहोत. ही एकजुटीची वज्रमूठ अशीच कायम ठेवा. तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, हे एवढंच एक वचन देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.